संदेश, काय रे संदेश, कितवी नोकरी? ह्या वेळेस तरी झालं का काम?
अरे कशाचं काय, ह्या वेळेस पण नाही झालं काम.
अरे पाच वर्ष झालं नुसतं खेटच मारतोय.
आई बाप्पाला बुडवायचं ठरवलंच की काय?
अरे एवढा शिकलायस मग कमी कुठं पडतोयस? एक काम कर, ही सगळं देणार सोडून आणि जा मुंबईला गावातल्या पोरांच्या कामाला.
अरे पण नोकरीच लागत नाही त्याला मी तरी काय करायचं? प्रत्येक वेळेस अगदी थोड्या मार्कासाठी बाहेर निघतोय आणि आमच्या हक्काच्या नोकऱ्या लागतात ना त्या लातूर आणि उस्मानाबाद कडच्या पोरासनी, आणि आम्ही भूमिपुत्र बेरोजगार.
अरे पण त्यासनी मिळते तीच कशा आपल्या इथल्या नोकऱ्या?
कशा म्हणजे भूकंपग्रस्ताचे दाखले भेटतात तेच नाही. प्रत्येक नोकऱ्यांमध्ये सवलती आहेत आणि आम्ही आजपर्यंत अडीच लाखापेक्षा अधिक ही छोटे मोठे धक्के सोसतोय, तर हे पंच्याण्णव पासून बंद असलेले दाखले मिळणार.
मग आपल्याला का नाहीत मिळत दाखलं?
दोन हजार चार ते दोन हजार नऊ ही पाच वर्ष भांडून दोन हजार नऊ ला शंभूराजांनी मिळवून दिलं आपल्याला हे दाखलं.
अरे मग घोडा अडलाय कुठं?
अरे पण आता सत्तेत दुसरी माणसं आहेत ना, आधीच्या आमदाराला याचं श्रेय जाईल म्हणून रखडवून ठेवलं हे दाखलं. यांचं राजकारण होतंय रे, पण आमचं मरण झालं या.
अरे पण ह्यो आपला हक्क आहे, आपल्या समध्यासनी मिळायलाच पाहिजे ते दाखलं.
हा मग यासाठी आपण सर्व युवकांनी मिळून उठाव केला पाहिजे आणि यापुढे मत नाकारत्यांना नव्हे तर आपल्या घरात चूल पेटावी आणि प्रत्येकाच्या हाताला काहीतरी काम मिळावं म्हणून विधानसभेत भांडणाऱ्यांनाच मतदान करायचं.
या पुढं मत पैशाला नाही तर विकासाला.
तर विकासाला मत, शंभूराजांना मत.
म्हणजे शंभूराजांना.
आता भगवं वादळ येणार, पाटणचा वाघ विधानसभेत जाणार.